नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये वीस टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय कनिष्ठ व्याख्याता पदभरती जाहिरात पाहणार आहोत. आता हे कनिष्ठ महाविद्यालय चाळीस टक्के अनुदानास पात्र आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत आनंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था वायफळ जिल्हा वर्धा द्वारा संचालित आनंद कनिष्ठ महाविद्यालय वायफळ जिल्हा वर्धा वीस टक्के अनुदानित चाळीस टक्के शासनपत्र प्राप्त. तर मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे या ठिकाणी आनंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था, ॲड्रेस वायफळ जिल्हा वर्धा द्वारा संचालित. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे आनंद कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस वायफळ जिल्हा वर्धा, वीस टक्के अनुदानित आहे सध्या आणि चाळीस टक्के शासन पत्र प्राप्त, म्हणजे चाळीस टक्के अनुदानास शासनाचे पत्र प्राप्त झाले आहे. जाहिरातीचं सविस्तर तपशील या रकान्यात दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता आणि संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. तर अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ व्याख्याता किंवा उच्च माध्यमिक शिक्षक किंवा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक या पदाची पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. कनिष्ठ व्याख्याता म्हणून पद पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा कनिष्ठ व्याख्याता या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता एम ए मराठी किंवा एम ए अर्थशास्त्र आणि त्याचबरोबर बी एड. संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे, त्यामुळे या ठिकाणी आरक्षण लागू नाही. इन्फॉर्मेशन सूचना, मुलाखत दिनांक रविवार तेरा जुलै दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी अकरापासून सुरू, मुलाखत स्थळ वंदन घरकुल कॉलनी, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे र तेरा जुलै दोन हजार पंचवीस आणि वार आहे रविवार आणि वेळ दिली आहे मुलाखतीची दुपारी अकरा वाजेपासून सुरू होणार आहे मुलाखत. मुलाखतीचे स्थळ दिले आहे वंदन घरकुल कॉलनी, ॲड्रेस मारेगाव, जिल्हा यवतमाळ. संपर्क कर क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक eight four eight three eight two seven eight seven nine आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे triple seven five zero eight four two one zero. जाहिरात क्रमांक दोन, लोकनेते honourable Hanmantrao Patil charitable trust Vita, Adarsh public school Vita, Bhawaninagar, Kundal road, Vita, taluka Khanapur, district Sangli four one five three double one. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे ट्रस्टचे लोकनेते honourable Hanmantrao Patil charitable trust Vita आणि शाळेचे नाव दिले आहे आदर्श पब्लिक स्कूल, ॲड्रेस विटा, भवानीनगर, कुंदल रोड, विटा, तालुका खानापूर, डिस्ट्रिक्ट सांगली, जिल्हा सांगली येथील ही जाहिरात आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेण्यात येणार आहे. Applications are invited from eligible candidates for following post. तर या ठिकाणी खालील रिक्त पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. Serial number, designation, division, subject, qualification, vacant post. तर अनुक्रमांक, डेसिग्नेशन पद किंवा पदाचे नाव, डिव्हिजन विभाग, सब्जेक्ट विषय, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता, व्हेकंट पोस्ट रिक्त जागा. सिरियल नंबर वन, डेसिग्नेशन पदाचे नाव व्हाईस प्रिन्सिपल, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम ए किंवा M S C B Ed किंवा एम एड, म्हणजे एम ए बी एड किंवा M S C B Ed किंवा एम ए एम एड किंवा M S C M Ed ही शैक्षणिक पात्रता आहे व्हाईस प्रिन्सिपल या पदाकरिता. व्हॅकंट पोस्ट रिक्त जागा एक जागा व्हाईस प्रिन्सिपल या पदाची भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर टू, पदाचे नाव असिस्टंट टीचर. असिस्टंट टीचर म्हणून पद भरण्यात येत आहे. विभाग प्रायमरी ऑब्लिक सेकंडरी, सब्जेक्ट विषय या ठिकाणी विषय आहे English, social science, qualification B A oblique M A B Ed, म्हणजे बी ए बी एड चालेल किंवा एम ए बी एड. एकूण चार जागा, चार रिक्त जागा या ठिकाणी असिस्टंट टीचर सिरियल नंबर दोनमध्ये भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर तीन, पदाचे नाव असिस्टंट टीचर, डिव्हिजन विभाग primary oblique secondary, subject math गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C mathematics B Ed चालेल किंवा M S C mathematics B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. मॅथ्स या विषयाकरिता एकूण दोन जागा भरण्यात येत आहे गणित या विषयाच्या. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पदाचे नाव assistant teacher, division primary oblique secondary, प्राथमिक विभाग किंवा माध्यमिक विभाग आणि सब्जेक्ट आहे कॉम्प्युटर संगणक या विषयाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन बी सी ए चालेल किंवा एम सी ए. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फाईव्ह, डेसिग्नेशन पदाचे नाव coordinator, division primary, qualification graduate oblique B Ed आणि व्हॅकंट पोस्ट पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे कोऑर्डिनेटर या पदाची. तर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव हॉस्टेल रेक्टर, बॉईज हॉस्टेल. तर बॉईज हॉस्टेलकरिता जागा भरण्यात येत आहे हॉस्टेल रेक्टरची. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर सेवन, पदाचे नाव hostel rector, girls hostel. Girls हॉस्टेलकरता hostel रेक्टरची जागा भरण्यात येत आहे सिरियल नंबर सेवनमध्ये. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट, पदवीधर, पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर एट, पदाचे नाव कॉम्प्युटर टेक्निशियन, संगणक तंत्रज्ञ. शैक्षणिक पात्रता हार्डवेअर नेटवर्किंग. पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे कॉम्प्युटर टेक्निशियन या पदाची. सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव प्यून ऑब्लिक हॉस्टेल प्यून. शैक्षणिक पात्रता टेन्थ मॅट्रिक पास. पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर टेन, पदाचे नाव सेक्युरिटी. शैक्षणिक पात्रता टेन्थ मॅट्रिक पास आणि पदसंख्या एक जागा सेक्युरिटी या पदाची सिरियल नंबर टेनमध्ये भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Eligible candidate should come with original documents and attested xerox copies of the documents. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, पात्र उमेदवारांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणजेच मूळ कागदपत्रासह मुलाखतीला उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर मूळ कागदपत्राच्या झेरॉक्स काढून त्या झेरॉक्स प्रती अटेस्टेड करायच्या आहे आणि मूळ कागदपत्र आणि अटेस्टेड झेरॉक्स कॉपीसह मुलाखतीला उमेदवारांनी प्रेझेंट राहायचे आहे. Fluency in English is must. उमेदवारांकडे इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची उत्तम कला असायला पाहिजे. Fluency in English is must. त्यानंतर आहे, Attractive salary will be offered to the right candidates. योग्य उमेदवारांना या ठिकाणी आकर्षक वेतन संस्थेने या ठिकाणी देऊ केले आहे. त्यानंतर आहे इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख दिली आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस. टाईम, वेळ दिला आहे ten A M to two P M. तर या ठिकाणी मित्रांनो, मुलाखतीची तारीख दिली आहे बारा सात दोन हजार पंचवीस म्हणजेच बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे दोन वाजेपर्यंत. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे आदर्श public school, C B S E, address Vita, Kundal road, Bhawaninagar, Vita, taluka Khanapur, district Sangli, four one five three double one. Resume can be send on email. तर या ठिकाणी मुलाखतीचे स्थळ आणि ॲड्रेस, पत्ता दिला आहे. त्यानंतर आहे कॉन्टॅक्ट नंबर आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पहिला contact number nine eight double two nine one six nine one four. दुसरा संपर्क क्रमांक eight double six eight six double eight seven one five आणि तिसरा संपर्क क्रमांक nine five nine five five eight two six one two. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीची तारीख, मुलाखतीचा वेळ दिला आहे, मुलाखतीचे ठिकाण, ॲड्रेस दिला आहे आणि रिझ्यूम सेंड करण्यासाठी ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि अधिक माहितीकरिता कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.